नमस्कार, स्वातीज कुक हाऊसमध्ये मी स्वाती तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण कैरीचं पन्हं कसं बनवायचं ते बघणार आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे, सुरू करूयात. पन्हं बनवण्यासाठी मी इथे 3 मध्यम आकाराच्या कैऱ्या घेतल्या आहेत. कैऱ्या स्वच्छ धुवून त्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. कैरी शिजवण्यासाठी तुम्ही प्रेशर कुकरचा वापरसुद्धा करू शकता. मी इथे पातेल्यामध्ये कैरी शिजवून घेणार आहे. कैरी घेताना कडक कैरी घ्यावी, मऊ कैरी घेऊ नये. तर शिजवण्यासाठी आपल्याला साधारण 15 ते 20 मिनिट लागतात. इथे 20 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता कैरी आपली शिजवून झाली आहे. तर मी इथे गॅस बंद करते. आता यातलं गरम पाणी काढून मी कैऱ्या थोड्याशा थंड करून घेतल्या आहेत. कैरीचं साल आपल्याला काढून घ्यायचं आहे. सुरीच्या सहाय्याने किंवा हाताने हे कैरीचं साल काढून घेऊयात. कैरीचा गर काढून त्यातली कोय बाजूला काढून ठेवली. या गरामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. जेवढा कैरीचा गर असेल तेवढ्याच प्रमाणात गूळ घालायचा. इथे अंदाजाने 1.5 वाटी कैरीचा गर आहे, तर त्याच्यामध्ये मी 1.5 वाटी गूळ घातला. गुळाऐवजी तुम्ही साखरसुद्धा घालू शकता, पण गुळाने चव खूप छान लागते. कैरीचा गर थोडासा गरम असल्यामुळे गूळ पटकन मेल्ट होतो. जमेल तेवढं मिश्रण आपण हाताने एकजीव करून घेऊ, बाकी मिक्सरमधनं फिरून घेऊ. चवीसाठी थोडीशी पुदिन्याची पाने आणि थोडंसं मीठ घालूयात. कैरीचा पल्प इथे तयार झाला आहे. हा एका बाउलमध्ये मी काढून घेते आणि आता कैरीचं पन्हं बनवायला घेऊ. त्यासाठी मी 2 ग्लास घेतले आहेत. तुम्हाला हवं असेल तर बर्फ घालू शकता. साधारण 1.5 ते 2 चमचे पल्प आपल्याला एका ग्लासमध्ये घालायचा आहे. त्यानंतर पाणी. कैरीचा पल्प 15 ते 20 दिवस आरामात टिकतो, तो तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. पुन्हा हे छान मिक्स करून घेऊ. थोडीशी वेलची पावडर घालूयात, थोडे जिरे पावडर. खूप छान हे पन्हं तयार झालं आहे. आपल्या शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी याचा खूप चांगला उपयोग होतो. तर खूप कमी वेळात होणारं आणि अतिशय पौष्टिक असं हे कैरीचं पन्हं तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.